बहुजन समाजाचे श्रद्धास्थान संत भगवान बाबा यांचे जन्मस्थान बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट इथं बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता दसरा मेळाव्याला हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावे, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते भारत नागरे यांनी केलंय. संत भगवान बाबा यांच्याप्रती अपार श्रद्धा असलेल्या बहुजनांसह वंजारी समाज बांधव विविध राज्यामधून लाखोंच्या संख्येनं सावरगाव घाट इथं दसरा मेळाव्याला येतात. यावेळी सामाजिक सामा समाजाचे सामाजिक कार्य, सामूहिक विवाह, शैक्षणिक क्षेत्रातील गरजवंतांना मदत करण्यासाठी आवाहन केलं जातं. त्यामुळे वर्षामधून दसरा मेळाव्याला मोठ्या प्रमाणात बहुजनांची मांदियाळी बीड जिल्ह्यातील सावरगाव घाट येथील संत भगवान बाबांच्या स्थळाला भेटीसाठी उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट इथं साजरा होणाऱ्या दसरा मेळाव्याला ओबीसी समाजासह सर्वसामान्य नागरिक व वंजारी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन सामाजिक कार्यकर्ते भारत नागरे यांनी केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.